बहुला किल्ल्याच्या स्वरूपामध्ये माझी 415 किल्ल्यांची भटकंती आज पूर्ण झालेली आहे. आणि या किल्ल्यावरती येत असताना थरारक अशा 92 पायऱ्या कातळामध्ये कोरलेल्या आपल्याला चढाई करून वरती यावं लागतं. निमुळत्या आणि छोट्या असलेल्या या 92 पायऱ्या आपल्याला घाम फोडणाऱ्या आहेत. समोर जो दिसतोय तो पाण्याचा बंधारा आहे आणि तो पार करून सकाळी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आपला बहुला किल्ल्याकडे जात असताना बंधारा पार करून जायला लागतं आणि सध्या आता पाणी आहे. खूप छान असं दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. थंडगार असं पाणी थकून आल्यानंतर हा पाण्याचा गारवा आपला खरं तर आनंद देतो. काही लोक या ठिकाणी आंघोळ करतात आणि मी सुद्धा या ठिकाणी आता आंघोळ करणार आहे. हा प्रवाह आहे. नमस्कार, जय शिवराय. शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी आलेलो आहे नाशिकपासनं 12 किलोमीटरवरती असलेला आणि घोटी फाट्यापासनं 15 किलोमीटरवरती असलेला बहुला किल्ला, जो देवळाली आर्मी कॅम्पच्या टप्प्यामध्ये आहे. इथे येण्यासाठी परमिशन लागते आर्मीची. आम्ही देखील परमिशन घेऊन आलेलो आहे. आंबे बहुला हे पायथ्याचं गाव आहे. तिथे गाडी पार्क करून आम्ही त्या पाण्याच्या बंधाऱ्यावरनं, पाणी होतं त्या पाण्यामधनं आम्ही पार करून आता जवळपास बहुल्याच्या पायथ्यापर्यंत येऊन पोचलेलो आहे. पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर या ग्रुपसोबत बहुला किल्ल्यावरती आम्ही जातो आहे. जवळपास 20 ते 25 लोक आम्ही पुणे, नाशिक, मुंबई या ठिकाणावरती इथे येऊन एकत्र झालेलो आहे आणि इथून पुढचा प्रवास दोन किल्ल्यांचा सोबत करणार आहे. आणि आंबे बहुला गावापासून जवळपास अर्धा तास चालल्यानंतर आपण या किल्ल्याच्या कातळाच्या पायथ्यापाशी येऊन पोहोचतो. किल्ल्यावरती पायऱ्या बघण्यासारख्या आहेत आणि किल्ल्यावरती भैरवनाथाचं मंदिर, त्यानंतर टाक्यांचे अवशेष, असे किल्ल्याचे अवशेष आपल्याला या बहुलावरती पाहायला मिळतात. आणि या किल्ल्यावरनं गडगडा व इतर अंजनेरी किल्ला असेल, रांजणगिरी किल्ला असेल, हे किल्ले आपल्या दृष्टिक्षेपात पडतात. असा मोक्याच्या ठिकाणी असलेला किल्ला आपण पाहायला चाललो आहे. आता समोर दिसणारा जो आहे तो आहे बहुला किल्ला. हरिहर किल्ल्यापेक्षा शार्प असलेल्या पायऱ्या आहेत. सकाळचे आता 6:45 वाजलेत. आम्ही 6:15 वाजता चालू केला ट्रेक.
हातात धरतात ती कांडी का?
गाळ बसला त्याला, भरपूर गाळ आहे. त्याला पाझर पण आहे तिकडे. काढलं तर पाणी साचेल.
या खिंडीमध्ये आता आपण येऊन पोचलेलो आहे आणि सूर्योदय झालेला आहे. सूर्यनारायणाचं दर्शन आपण या खिंडीमधून घेऊया.
समोर दिसणारा बहुला किल्ल्याचा माथा आहे आणि त्या ठिकाणी कातळामधल्या पायऱ्या पाहण्यासारख्या आहेत. किल्ल्यावरती भैरवाचं मंदिर आहे, सुकलेल्या टाक्या आहेत, काही अवशेष आहेत, असं काहीचं स्वरूप या बहुला किल्ल्याचं आहे. आणि याच्या जवळच असलेला आणखीन एक अपरिचित असा किल्ला, नाव जर ऐकलं तर आपल्याला दुसराच किल्ला आठवेल, तो म्हणजे रायगड. या ठिकाणी एक रायगड किल्लासुद्धा आहे, अपरिचित असा किल्ला आहे आणि फार उशिरा हा प्रकाश झोतात आल्यामुळे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. परंतु जे अनुभवी ट्रेकर आहेत किंवा सह्याद्रीमध्ये फिरणारे जे लोक आहेत त्यांना मात्र असे अपरिचित किल्ले पाहण्याची उत्सुकता फार असते. आणि आज असेच दोन अपरिचित असे किल्ले पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहेत. एक तो आहे बहुला आणि दुसरा आहे रायगड. हां
तेव्हा ते जुनी रणगाडी आणून ठेवलेले.
हां ते ना
हो, दोन सोर देखा.
काय कुठे?
डुक्कर. ते तिकडे खाली आहे बघा, त्या काट्या दिसतात ना, त्याच्यावरती बघा, त्या निळ आहे त्याच्यात आवनात पळतं.
हां, या ठिकाणी काही खड्डे मारले आहेत बघा कातळामध्ये.
तिकडे बघा किती तिथे
इथे दोन रणगाडे आहेत, जुने रणगाडे या ठिकाणी आणून ठेवले आहेत आर्मीने. आता तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाहीत, परंतु या ठिकाणी जर आलात आणि उजव्या बाजूला जर खाली पाहिलं तर दोन रणगाडे तुम्हाला या ठिकाणी दिसतील.
मग हा खाली घेऊन येतो
खाली काही रानडुक्कर सुद्धा समूहाने फिरताना आपल्याला दिसतात या ठिकाणी. व्हिडिओ काढ बरं याच्यामध्ये जरा चालू केलं बघ, सगळे पूर्ण नेऊन दाखव. छोटीशी गुफा आहे तिथं.
जाता येते का?
हो, लपतात तिथं लोक. किल्ल्यावरती जात असताना आपल्याला कातळामध्ये कोरलेली ही गुफा आपल्याला दिसेल. ही राहण्यासाठी बनवलेली असावी, परंतु बरेच लोक या ठिकाणी असं म्हणतात की घोडे बांधण्याची जागा, घोड्यांची पागा असं देखील म्हणतात. परंतु हे जर आपण पाहिलं तर हे धान्य कोठार असावं आणि या बाजूला राहण्यासाठी सोय केलेली असावी, असं काहीसं अंदाज हे पाहिल्यानंतर आपल्याला येतो. कातळाच्या बाजूने आता आपल्याला पायरी मार्गाकडे जायचं आहे. पायरी मार्ग शार्प पायरी मार्ग आहे, हा त्यापेक्षा अवघड असं बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. प्रत्यक्षात आपण जाऊन बघूया. कातळाच्या बाजूने चालत असताना थोडं काळजीपूर्वक चालायचं आहे, कारण बाजूला पूर्ण शार्प अशी दरी आहे, कडा आहे बाजूला, आणि अरुंद अशा वाटेतून कातळाच्या आपल्याला जावं लागतं.
माझे काही सहकारी या पायरी मार्गावरून चढाई चालू केलेली आहे.
येत आहे सगळे.
येतोय की
जीर्ण झालेला पायरी मार्ग, शार्प असलेला पायरी मार्ग आहे. त्या पायरी मार्गाच्या आता मी चढाई सुरुवात करतोय. थोडं काळजीपूर्वक चालायला लागणार आहे. खूप छोट्या पायऱ्या आहेत आणि एकदम निमुळत्या अशा पायऱ्या आहेत, त्यामुळं काळजीपूर्वक हळूहळू आपण हा पायरी मार्ग चढूया.
नको ना तिथं.
हो हो,
बघा नका लागू रे. कशात पाहिजे युट्यूबवर पाड्या कशात?
तर नाही, याच्यापेक्षा अवघड केलेले आहेत मी.
<laughs> अवघड. थांब थांब, त्यांना जाऊ द्या. एक एमटी फोटो घेऊया. त्यांना जाऊ द्या, थांबा.
हा चला, आपण आलो आता पायरी मार्ग सोडून वरती माथ्यावरती आलेलो आहे. अवशेष असतील, टाके असतील, त्यानंतर भैरवनाथाचं मंदिर असेल, ते आपल्या किल्ल्यावरती पाहायचं आहे. इथे बघा काही अवशेष आहेत, वास्तूचे अवशेष आहेत. भेटेल भेटेल असणार. हे सुकलेलं मोठं टाकं आहे. 4 ते 5 सुकलेल्या टाक्या आपल्याला या बहुला किल्ल्यावरती दिसलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायरिंग होत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्या कातळ फुटलेले देखील दिसलेले आहेत गोळ्यांमुळे. खाली 2 रणगाडे आहेत, ते रणगाडे सुद्धा वरून आपल्याला दिसतील. हे 2 रणगाडे आहेत खाली आणि या ठिकाणावरनं समोरून फायरिंग केली जाते. किल्ल्याच्या दक्षिणेला बाजूला एक पाण्याची टाकी आपल्या निदर्शनास पडते आणि हा पूर्ण असा परिसर हा देवळाली कॅम्पच्या टप्प्यात येतो. या ठिकाणी फायरिंगचा सराव केला जातो आहे, त्यामुळे या ठिकाणी प्रवेश बंदी असते. रविवारच्या दिवशी कधीकधी या ठिकाणी फायरिंग बंद असते, त्यावेळेस आपण परवानगीने या किल्ल्यावरती येऊ शकतो. इथे आणखी पाण्याची टाकी आपल्याला बघायला मिळेल. सुकलेली टाकी आहे आणि बाजूला मोठी अशी खोलदरी आहे.
या ठिकाणी मोठा गोळा आदळून हा खडक या ठिकाणी फुटलेला आहे, कातळ फोडलेला आहे. या ठिकाणी चालू असलेली फायरिंग यावरून आपल्याला समजते.
आता आपण ते ह्याच्यानुसार जाऊ ना, मॅपनुसार. आता मॅपनुसार इथं आलोय, ते टाकं कुठं होतं काय?
हा पायरी मार्ग आहे, ज्या पायरी मार्गाने आपण वरती आलेलो आहे आणि पूर्ण किल्ल्याला रावण मारून या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आपण पुन्हा एकदा प्रयत्न करूया भैरवाची मूर्ती शोधण्याचा. आमचे काही सहकार्य अजून बहुला किल्ल्याचा उत्तरेचा भाग आहे हा. पूर्ण किल्ल्याला प्रदक्षिणा मारत या ठिकाणी पोहोचलेलो आहे. इथे देखील टाकीचे अवशेष आहेत, गाडलेली पूर्ण ही टाकी. गुहेमध्ये असलेली भैरवाची मूर्ती आम्ही शोधतोय. समोर जी डोंगर रांग आहे त्या डोंगर रांगेमध्ये आपल्याला गडगडा, त्यानंतर रांजणगिरी, अंजनेरी, दुर्गभंडार, त्यानंतर पुढे कावणे किल्ला, अलंग मदंग कुलंग असे अनेक किल्ल्यांची साखळी आपल्याला पुढे समोर पाहायला मिळते बहुला किल्ल्यावरनं. समोर दिसणारा हा नाशिक जिल्ह्यातला रायगड किल्ला आहे. आत्ता आम्ही बहुला किल्ला पाहून पुन्हा खिंडीपर्यंत आलेलो आहे आणि आता आपल्याला रायगड किल्ल्याला जायचं आहे. पुन्हा आपल्याला आंबे बहुला या गावी जाऊन गाडीने रायगडच्या पायथ्यापर्यंत जायचं आहे. तो देखील किल्ला या आर्मीच्या परिसरामध्ये येतो. किल्ल्यावरती फक्त पाण्याचं एक टाकं आहे अवशेष म्हणून. या पलीकडे अवशेष त्या किल्ल्यावरती आपल्याला बघायला भेटत नाही. किल्ल्याच्या माथ्यावरती आता मी आहे. किल्ल्याला पूर्ण प्रदक्षिणा मारून पुन्हा या पायऱ्यांच्या इथे आलेलो आहे आणि अशा स्वरूपामध्ये किल्ल्याची भटकंती पूर्ण झालेली आहे. एक भैरवनाथाची मूर्ती असलेली गुफा आम्ही शोधतोय. खालच्या पॅचवरती कदाचित ती असावी. आता आम्ही पायरी उतरणार आहोत. त्यापूर्वी काहीशी माहिती किल्ल्यावरती देतो. किल्ल्यावरती जोत्यांचे अवशेष आहे. पाण्याच्या टाक्या एका टाकीमध्ये पाणी आहेत तर 3-4 टाक्या सुकलेल्या अवस्थेमध्ये आहेत. आणि या किल्ल्यावरती या पूर्वेच्या बाजूने देवळाली जो आर्मी कॅम्प आहे तिथून दारुगोळा यांचा सराव केला जातो, फायरिंग केली जाते. त्याचे अनेक तुम्हाला या ठिकाणी मारा झालेले, खडक फुटलेले त्या दारुगोळ्याने आपल्याला दिसतील. आणि या किल्ल्यावरती येण्यासाठी बंदी असते, फक्त रविवारच्या दिवशी परवानगीने आपण या किल्ल्यावरती येऊ शकतो. आणि या बहुला किल्ल्याच्या स्वरूपामध्ये माझी 415 किल्ल्यांची भटकंती आज पूर्ण झालेली आहे. आणि या किल्ल्यावरती येत असताना थरारक अशा 92 पायऱ्या कातळामध्ये कोरलेल्या आपल्याला चढाई करून वरती यावं लागतं. निमुळत्या आणि छोट्या असलेल्या या 92 पायऱ्या आपल्याला घाम फोडणाऱ्या आहेत. आणि याच्या पायथ्याशी असलेलं आंबे बहुला या गावामध्ये आपण आपली वाहने पार्क करून आपल्या किल्ल्याच्या दिशेने जवळपास अर्धा तास चालावं लागतं. पूर्ण जंगल परिसर आहे आणि या ठिकाणी प्रवेश नसल्यामुळे या ठिकाणी निर्मनुष्य असा हे पूर्ण परिसर आहे. या ठिकाणी आर्मीचे गस्ते चालू असतात. आपण जर इतर दिवशी आलात आणि चुकून जर आर्मीच्या निदर्शनास आलं तर आपल्यावर कडक कारवाई या ठिकाणी केली जाते. त्यामुळे शक्यतो या किल्ल्यावरती परवानगीशिवाय येऊ नये. आणि 415व्या किल्ल्याची या बहुला किल्ल्याच्या स्वरूपामध्ये माझी भटकंती पूर्ण झालेली आहे. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 3180 फूट एवढी आहे आणि मध्यम श्रेणीचा असलेला गिरिदुर्ग प्रकारातील हा बहुला किल्ला आहे. रॉक पॅच चढून वरती आल्यानंतर जेव्हा आपण त्या गुफेकडे जातो त्याच्या आधी आपण थोडंसं वरती गेलो तरी आणखीन एक गुफा आपल्याला दिसेल आणि यामध्ये असलेली भैरवाची मूर्ती आधी या ठिकाणी होती, आता आपल्याला दिसत नाही. या ठिकाणी एक मूर्ती कोरलेली आहे. ही एक गुफा या किल्ल्यावरती आहे.